नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललो आहे मुरुडेश्वर गोकर्ण दर्शनाला. प्रवासाची आवड ही नेहमी सर्वांना असते, परंतु तो प्रवास अधिक सुखकर कसा होईल हे महत्त्वाचं असतं आणि त्यापेक्षा अधिक महत्त्वाचं असतं ते म्हणजे सर्वात कमी खर्चात आनंददायी प्रवास करणे आणि कमी वेळेत. म्हणून एखादा व्हिडिओ पाहून मग दर्शनाला सुरुवात करणे अधिक चांगलं. त्यामुळे तेथील प्रेक्षणीय स्थळाची माहिती आधी मिळते, कुठे चुकण्याची शक्यता कमी होते आणि न चुकल्यामुळे वेळेची बचत होते. चला तर मग आता आम्ही तुम्हाला थोडक्यात प्रवासाचं वर्णन सांगतो. सावंतवाडीवरून रात्री 11 नंतर प्रवासाला सुरुवात केली. कुडाळ रेल्वे स्टेशनवरून रात्री 11:45ची मत्स्यगंधा एक्सप्रेस होती, ती पण 1-1.5 तास लेट होती. आम्ही कुडाळ ते मुरुडेश्वर अशी तिकीट काढली. प्रति व्यक्ती 140 रुपये तिकीट आहे. तिकीट काढल्यानंतर थोड्या वेळात गाडी आली आणि त्यानंतर आम्ही गाडीत बसलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण मुरुडेश्वर रेल्वे स्टेशनला उतरलो आहोत आणि मत्स्यगंधा गाडी सोडून आता आपण पुढील प्रवासाला सुरुवात करूया. हा मुरुडेश्वर रेल्वे स्टेशनचा परिसर पहा. स्टेशनपासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी ऑटो रिक्षा आहेत, परंतु 2 किलोमीटर अंतर असल्याने आम्ही पायी जाण्याचा पर्याय निवडला आणि सकाळ नयनरम्य दृश्य पाहत आम्ही थेट 15 मिनिटातच मंदिराजवळ पोहोचलो. मंदिराच्या डाव्या बाजूला आंघोळ व बाथरूमची सोय होती, ती पण प्रति व्यक्ती 30 रुपये. आम्ही सर्व फ्रेश झालो आणि दर्शनाला निघालो. आता सकाळचे 8 वाजले आहेत. आम्ही 15-20 मिनिटात दर्शन घेतले. हळूहळू दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली होती. संडे असल्यामुळे गर्दी होती.
दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. त्याची काही दृश्ये तुम्ही आता पहा. त्यानंतर आम्ही गुफेच्या दिशेने वाटचाल केली. आता आपण गुहेमध्ये आलो आहेत. गुहेत जाण्यासाठी प्रति व्यक्ती 20 रुपये तिकीट आहे, तर लहान मुलांसाठी 10 रुपये. गुहेतील दृश्य पाहिल्यानंतर आता आपण गोकर्णसाठी निघूया. मुर्डेश्वर मंदिरासमोर बसस्थानक आहे. तेथून गोकर्णाला निघालो, पण गोकर्णासाठी डायरेक्ट बस नाही, त्यासाठी मुर्डेश्वर ते कुमठा असा प्रवास केला. त्यानंतर कुमठावरून गोकर्ण मंदिर असा बसने प्रवास केला. आता आपण कुमठा या बस स्थानकावर पोहोचलो आहोत. येथून आपण गोकर्णाला जाण्यासाठी बस पकडू. आम्ही 1:30 वाजता गोकर्ण मंदिराजवळ पोहोचलो. तेथे महाप्रसाद घेतला. महाप्रसाद 2 वाजेपर्यंत मिळतो. त्यानंतर आम्ही दर्शन घेतले. तेथील शेजारील गणपती मंदिराचे दर्शन घेतले व आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केला. तेथून आम्ही गोकर्ण रेल्वे स्टेशनला आलो व रेल्वे स्टेशनवरून आम्ही कुडाळला येणारी गोकर्ण ते कुडाळ ही रेल्वे पकडली.
अशाच budget प्लॅनच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.